अरे या निर्दयी सरकारचं करायचं काय? जय जिजाऊ, संभाजी ब्रिगेडचा, संभाजी ब्रिगेडचा. प्रवीण दादा तुम आगे बढ़ो, प्रवीण दादा तुम आगे बढ़ो. जय
प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याचा कळंबमध्ये तीव्र निषेध, हल्लेखोरांवर UAPA अंतर्गत कारवाई करा, संभाजी ब्रिगेडची मागणी.
संभाजी ब्रिगेडचे नेते प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्यानंतर आता राज्यभरातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. संभाजी ब्रिगेडने आक्रमक पवित्रा घेत हा हल्ला म्हणजे लोकशाही आणि विचार स्वातंत्र्यावरचा हल्ला असल्याचं म्हटलं आहे. 13 जुलै रोजी सोलापूरच्या अक्कलकोटमध्ये प्रवीण गायकवाड यांच्यावर काही समाजकंटकांनी जीवघेणा हल्ला केला होता. या हल्ल्याच्या निषेधार्थ कळंब येथे संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी तहसीलदारांमार्फत थेट मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर केलं असून हल्लेखोरांवर कडक कारवाईची मागणी केली आहे. यावेळी संभाजी ब्रिगेडचे प्रदेश संघटक अतुल गायकवाड, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट तानाजी चौधरी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवेदनात म्हटले आहे की हा हल्ला अत्यंत नियोजनबद्ध असून यामागे राज्यातील सामाजिक सलोखा बिघडवण्याचा हेतू आहे. त्यामुळे राज्यातील सर्व विचारवंत, कार्यकर्ते आणि सामाजिक नेत्यांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनला आहे. शासनाने त्यांची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी तातडीने निर्देश द्यावेत अशी विनंतीही करण्यात आली आहे. हा हल्ला केवळ एका व्यक्तीवर नसून संपूर्ण विचारप्रवाहावर आणि राज्यातील कायदा सुव्यवस्थेवर आहे. शासनाने या प्रकरणी तातडीने कठोर आणि पारदर्शक कारवाई करून लोकांचा विश्वास जपावा असे आंदोलनकर्त्यांनी म्हटले आहे. Bureau report, MD live Marathi, Kalamb.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.
संभाजी ब्रिगेडचे नेते आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर काल जो अक्कलकोट येथे शाहीफेक हल्ला झाला याच्या निषेधार्थ आज कळंब तहसील कार्यालयावर आम्ही निवेदन दिलेलं आहे तहसीलदारांना, तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना, ज्या लोकांनी हे दुष्कृत्य केलं त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी, त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. कारण हे जे आरोपी आहेत हे BJP असेल किंवा अनेक कोणत्या संघटनेचे असतील, हे लोक गुन्हेगार प्रवृत्तीचे आहेत, यांच्याकडे बंदूक आढळून आल्या. प्रवीणदादा गायकवाडवर हा शाहीफेक हल्ला नसून त्यांची हत्या करण्याचं एक षडयंत्र असं वाटतं की सरकार जाणीवपूर्वक अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना पाठबळ देतं का काय. मुख्यमंत्र्यांना विनंती आहे आमची, तात्काळ जर या आरोपींवर गुन्हा दाखल नाही केला तर संभाजी ब्रिगेड आग्या मोहोळ आहे, कुठं कुठं आणि कुणाला कसं चावल हे कधी कळणार नाही. त्यामुळं तात्काळ माननीय मुख्यमंत्र्यांनी, स्वतः गृहमंत्री आहेत, त्यांनी यांच्यावर गुन्हा दाखल करून मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी.
गायकवाड यांच्यावरती अक्कलकोट इथं व्याख्यानासाठी गेला असताना काही सामाजिक कंटकांनी भ्याड हल्ला केला. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं संपूर्ण राज्यभर याच्या विरोधामध्ये जाहीर निषेधाचे आंदोलन केले जात आहेत. अशा प्रकारचा भ्याड हल्ला हा फक्त प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती नसून तो तमाम या देशामध्ये, या राज्यामध्ये काम करणाऱ्या, पुरोगामी विचारानं चालणाऱ्या राजर्षी शाहू फुले आंबेडकरांचा, शिवरायांचा, शंभूराजांचा वारसा चालवणाऱ्या नेत्याच्या विरोधातला हा केलेला षडयंत्र आहे. आणि ह्या षडयंत्रामध्ये सहभागी असलेल्या दीपक काटेसारख्या नराधमांना, अशा कंटकांना अटक होऊन त्यांच्यात गुन्हा दाखल होऊन या सर्वांच्या विरोधात मोक्कासारखा कायदा, हे मोक्कांतर्गत गुन्हा दाखल केल्याशिवाय संभाजी ब्रिगेड शांत बसणार नाही. याचे उत्तर संभाजी ब्रिगेड येणाऱ्या काळामध्ये आपल्या स्टाईलनं देणार आहे. परंतु राज्य सरकारनं राज्यामध्ये अशा प्रकारे शांतता भंग करणारे कृत्य करणाऱ्या लोकांना वेळीच आवर घालावा आणि असा आवर नाही घातला तर त्यांना आवर घालण्याचं काम सुद्धा संभाजी ब्रिगेड आपापल्या स्टाईलनं करणार आहे. या प्रकरणी संभाजी ब्रिगेडच्या या सर्व राज्यभरातल्या आंदोलनाचं एकमात्र उद्दिष्ट आहे की येणाऱ्या काळामध्ये संभाजी ब्रिगेडच्या कोणत्याही नेत्याच्या विरोधामध्ये जर कंटकांनी अशा प्रकारचा हल्ला करण्याचा पुन्हा प्रयत्न केला तर त्यांना जागीच उत्तर दिलं जाईल. कायदा हातात घेण्याची संभाजी ब्रिगेडची इच्छा नाही, परंतु कायदा हातात घेण्याची वेळच आली तर संभाजी ब्रिगेड मागं पुढे पाहणार नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये अशा समाजकंटकांना वेळीच आवर घालण्यासाठी संभाजी ब्रिगेड पूर्ण तयारीनिशी रस्त्यावर उतरण्यास तयार आहे. राज्य सरकारला आमचा गंभीर इशारा आहे की अशा प्रकारच्या समाजकंटकांना दीपक काटे आणि त्याचे सहकारी या सर्वांना अत्यंत कडक कायद्याच्या माध्यमातून शिक्षा देण्यासाठी जे काही करणं शक्य आहे ते आपण करावं, अन्यथा संभाजी ब्रिगेडच्या रोषाला राज्य सरकारला सामोरं जावं लागेल. जय जिजाऊ.